हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? पाऊस जो आहे तो आज सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच बहुतेक सुरू झालेला आहे, पण सकाळपासून कंटिन्युअली पाऊस सुरू आहे. काहीतरी आणलेलं आहे म्हणलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर हे बघू शकता, हे मला ना काल आलेलं आहे. हे काय आहे ज्यांना माहीत नाही, ज्यांना माहीत असेल त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगेन, कारण मला पण हे खूप दिवसानंतर माहीत झालं. तर जवळजवळ दीडशे रुपयाला मला हे एवढे चोते मिळाले. हे चोते आहेत आपल्याला भांडी घासण्यासाठी. एक चोता जो आहे तो ही एवढी साईज आहे. लूजमध्ये घ्यायला गेलं तर महाग पडतं, म्हणून मी आपलं बंचमध्ये मागवलेलं आहे. तर हे जर बघायला गेलं तर एकदम खडबडीत आहे. भांडी एकदम छान, एकदम क्लीन निघतात, अगदी अशी चकचक भांडी जी आहेत ती निघतात. म्हणजे मी हे वापरलेलं आहे, खूप दिवसापासून वापरते, आता संपलेलं होतं, म्हणजे एक आणण्यापेक्षा ऑनलाईन बघितलं तर हे मी मिशोवरून मागवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आहे हे. याला जे तार असते ना, तार आणि एक धागा आहे, त्यातून हे विणलेलं आहे. हे बघा, तर मला किती मिळाले, आठ नऊ दहा, दहा मला दीडशे रुपयाला मिळाले. मग बघा परवडलं का? जे आणतात जे वापरतात त्यांना माहित असेल.
काल मात्र खूप गोंधळ झाला. खूप साऱ्या जणींचं म्हणणं आलं की व्हिडिओ ब्लर दिसत आहे. तो माझ्याकडून प्रॉब्लेम झालेला होता. ज्यावेळेला अपलोडिंग आपण टाकतो त्यावेळेला काहीतरी एक सिलेक्शन असतं ऑप्शन, तो माझ्याकडून चुकला गडबडीमध्ये आणि चुकून अशा जागी झाला की जिथं त्यांना क्वालिटीचे पण ऑप्शन येत नव्हते. अशा सेटिंग झाल्यामुळे तो प्रॉब्लेम झालेला होता. पण असो, बऱ्याच जणींनी समजून घेतलं आणि काही जणींना क्लिअर दिसलं. ते मोबाईलच्या ह्याच्यावरनं पण असतं, क्वालिटीवरनं पण असतं.
मला कमेंट येत असते एअर फ्रायरच्या कडचं हे काय आहे. हे आहे कॉफी मेकर. हे जेव्हा प्रमोशनला आलेलं होतं ना, तर मी एवढी वस्तूच इथं ठेवलेलं आहे, बाकीचं सगळं जे काय आहे ते गुंडाळून ठेवलेलं आहे. जेव्हा लागेल तेव्हा मी काढते, कारण ते तेवढं सगळं आपण इथं ठेवू शकत नाही. तरी पण याला पसारा पसारा दिसतोय, कारण काय झालेलं आहे की ज्या वेळेला हे सगळं बनवायचं होतं पूर्ण, त्यावेळेला माझ्या प्लॅनिंगमध्ये हे जे काय आपलं इलेक्ट्रॉनिक आहे, म्हणजे माझं पहिलं जे होतं ते सगळं झाकून घेण्यासाठी एक वेगळी डिझाईन आम्ही तयार केली होती. पण आमचे कार्पेंटर त्यांनी लय गोंधळ घातला, वेळेवर येई नाही कळी नाही, आम्ही इथं आलेलो होतो ना राहायला, म्हणून मग म्हणलं चला आधीच्या घरचं जे आहे ते काढून आणूया आणि बसवूया, म्हणून तो प्लॅन बिघडला. अन्यथा आम्ही जो प्लॅन आखलेला होता ना किचनसाठी, त्याच्यामध्ये हे सगळं आत झाकून जाणार होतं. त्या हिशोबानं इथपर्यंत आम्ही ते पूर्ण घेतलेलं होतं की एकावर एक एकावर एक असं करायचं सगळं. पण ते प्लॅन फिसकटला, जाऊ दे. म्हणजे काय माहितीये की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. फक्त एवढंच की बऱ्याच जणींना हा पसारा वाटतो, पण बऱ्याचशा अशा गोष्टी आपल्या वापरातल्या असतात की ते आपल्यासाठी पसारा नसून वापर असतो. आता याला दुसरीकडे मी कुठे ठेवू शकत नाहीये बाबा एखाद्या जागी असं घालून, कारण स्विच इथं आहे, तर सगळं इथं आहे. सोबत डेलीसाठी मला जर बघायला गेलं तर हा खूप फायदेशीर ठरतो.
एअर फ्रायर सोबत हे, याला मिक्सर म्हणतात बरेच जण, मिक्सरच आहे सोडा, पण फूड प्रोसेसर याला म्हटलं जातं. याची लिंक नाही आहे माझ्याकडे, अजूनही सांगते तुम्हाला, ऑनलाईन किंवा लोकलमध्ये मिळून जाईल. तर हा आणि हा खूप फायद्याचा आहे. आणि हे आणि हे बिनकामाचं आहे माझ्यासाठी. हा ओव्हन तर मी अजिबात जास्त वापरला नाही, खूप कमी प्रमाणात वापरलाय. मी बिस्किट वगैरे बनवत होते, पण खूप कमी प्रमाणात मी ओव्हन वापरलेला आहे. पण आता त्याचा वापर कशासाठी केला माहितीये मला दाखवते मी. काही अशा गोष्टी ठेवायला केलाय. हे बघा, काही मला बरं डेली लागणारे मसाले सोबत पास्ता वगैरे ह्या गोष्टी याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. का तर मला जेव्हा लागतील तेव्हा वरच्या वर वरच्या वर मी घेऊ शकते. आणि हे काही फायद्याचं नाही, पण हे दिसायला छान आहे म्हणून म्हटलं असू दे, थोडंसं किचनचा आपला लुक ठेवतोय. सगळ्याच काढलं असं मोकळं मोकळं किचन बरोबर वाटत नाही, म्हणून तेवढ्यासाठी ते ठेवलेलं आहे. ही नाचणी जी आहे ती परवा आणायला लावली, मला त्याच्यावर करायचं झालं नाही. नाचणी सत्व जे आहे ते बनवायचं आहे, जे मी दादाला देते आणि दादा खूप आवडीने खातात, तर त्याच्यासाठी मला आता हे थोडंसं बनवायचं आहे. म्हणून म्हटलं आजच हे करून घेतलेलं बरं, कारण निवडक नाचणी वाटत नाही मला, बहुतेक चाळून गाळून व्यवस्थित घ्यावी लागेल. असो, पण तुम्हाला नाचणी सत्व मी दाखवेन आज.
आज सकाळच्या जेवणाला बनवणार होते भेंडी सोबत वांगी होते. आता काल पण म्हणलं वांग्याची भाजी, ती पण तिखट जाळ. बऱ्याच जणींनी सजेशन दिलं की ताई असं कर तसं कर, सगळं मान्य आहे, पण कसं होतं ना की त्या भाजीची टेस्ट बिघडते बरं का. वरून एक्स्ट्रा काय ॲड केलं वगैरे, जर आपण पाणी जरी बघा ॲड केलं ना तरीसुद्धा टेस्ट बिघडते. त्यामुळे काही नाही, आम्ही ते तसंच खाल्लं, दोन टाईम खाल्लं सांगते मी, सकाळ पण संध्याकाळ. बरं, चॉपिंग बोर्डबद्दल कमेंट होते की सगळं छान करतेस, मग तू चॉपिंग बोर्डचा वापर का करत नाही, ताटात का करते? तुम्हाला खरं सांगू, एक खोड प्रत्येक बाईला असते नसते मला माहीत नाही, मला तरी आहे. एखादी गोष्ट ना वापरू वाटली नाही ना ती वापरायचीच नाही, मग ती किती पण फायद्याची असू दे. तसं माझं चॉपिंग बोर्डबद्दल आहे, ते कधी काढायचं ते कधी कट करायचं, त्याच्यापेक्षा जे आहे ते ताट आपलं सुरू करते. पण हो, तुमच्या कमेंट आल्या त्यामुळे आता हा चॉपिंग बोर्ड जो आहे तो रेग्युलर वापरण्यात येईल. बाकी बरोबर आहे बघा सांगणं पण की ताटाला क्रॅच पडतात, म्हणजे असे क्रॅचेस येतात, ते चाकूचे वगैरे वन पडतात आणि ती भांडी थोडीफार अशी दिसायला बरोबर दिसत नाही आहेत. असो, बाकी मनापासून आभारी. तव्याबद्दल पण कमेंट भरपूर साऱ्या आल्या की तो तवा घास जरा, तो तवा बदल जरा. तो तवा यूट्यूबच्या आधीचा आहे, म्हणजे जवळजवळ सहा सात वर्षापूर्वीचा तवा आहे. त्या घरात गेल्या गेल्या सातशे रुपयाला तो तवा घेतलेला मी. त्याला हँडल असतं बघा, आणि एकदम असा पूर्ण सपाट होता. माझी चूक काय होत होती, म्हणजे माझा पण तो आगाऊपणा म्हणतात ना की झालं ग स्वयंपाक वगैरे की लगेच काढायचं आणि बेसिनमध्ये ठेवायचं आणि वरून चावी चालू करायची. ते पाणी पडून पडून म्हणजे गरम तव्यावर ना तो तवा मध्यंतरी खोलगट झाला पूर्ण. आणि दुसरी गोष्ट सांगते की तवा जास्त का घासत नाही मी, त्याचं पण उत्तर देते. याचं उत्तर मी आधी दिलेलं आहे. आजीचं आईचं असं म्हणणं असायचं की चपात्या चांगल्या उमटायच्या असेल, भाकरी चांगल्या उमटायच्या असेल ना, तर शक्यतो असा जास्त जोर देऊन तवा घासायचा नाही, कारण मी पहिला कशी करायची, वीट ठेवलेली होती आणि ती वीट घेऊन आहे ना तो तवा घासायची. कोणाला सवय होती बघा, कधी कधी ब्लेडची पानंसुद्धा वापरायची. मग त्यावेळेला आजीने सांगितले की होता होईल तेवढा वरचेवर तवा क्लीन करत जावा, जेणेकरून चपात्या चांगल्या उठतील, करपणार नाही आहेत, व्यवस्थित येतात. म्हणजे चपाती भाकरी डागळण्याचे जे प्रकार असतात ना ते तवा जास्त घासल्यानंतर होतात. आणि माझा नॉनस्टिकचा होता त्यामुळे त्याला जास्त जोर पण लावू शकत नव्हते आणि वरचेवर वरचेवर क्लीन केल्यामुळे तसं झालं. असं आता घरात एक पाच सहा असे तवे आहेत जे साधे साधे आपण घेतलेले असतात ना, त्याचं कोटिंग वगैरे गेलं की ते व्यवस्थित राहत नाही, ते सगळे मोडीत घालणार आणि एखादा छान असा नवीन तवा आणीन. कारण तुम्ही बऱ्याच जणींनी सजेस्ट पण केलं. बाकी असं नाही की बाबा तो क्लिनिंगचा प्रॉब्लेम आहे वगैरे असं नाही आहे. कारण खरं सांगायचं मला एक सवय आहे सतत हात धुणे आणि मला भांडी तेवढी क्लीन लागते. वांग्याचं भरीत जे आहे ते म्हणलं आज काल वांगी खाल्ले तर आज भरीत खाऊया चला, म्हणून त्याचं सगळं जे कांदा वगैरे आहे तो एकत्रच बारीक करून घेतला. आणि आता भेंडी बनवत आहे. आपल्या घरात भेंडी आवडणारी एक व्यक्ती म्हणजे किट्टो. पहिल्यापासून लहानपणापासून ना भेंडी तिला सगळ्यात जास्त आवडते. आम्हाला नाही एवढी जास्त आवडत पण तिला आवडते. मग तिच्यासाठी आम्ही कधीतरी आणायचो, असं करायचो. पण आता सगळ्यांसाठीच मिठातली भेंडी करत आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली नाही, लाल तिखट घातलेलं नाही, काहीही घातलेलं नाही, कारण तिला मिठातली आवडते. मग कधीतरी असतं ना की या मुलाच्या आवडीचं, कधीतरी त्या मुलाच्या आवडीचं, अशा पद्धतीने चालू असतं माझं. साधी सिंपल कांदा घालून टोमॅटो घातलेला नाही कारण तिला नाही जास्त आवडत. ती म्हणते प्लेन, शक्यतो प्लेन करत जा मग मी छान लागते खायला. आता वांगी जी आहे ती व्यवस्थित तेलामध्ये मी भाजून घेतली, कारण माझी वांगी कवळी होते त्यामुळे त्याला गॅसवर वगैरे भाजण्यापेक्षा ना अशा पद्धतीने तेलात जर थोडंसं झाकून झाकून थोडं मीठ टाकून जर भाजलं तर वांगं व्यवस्थित भाजलं जातं. आणि तेच पुन्हा आपलं मॅशरनं मॅश केलं किंवा जर तुम्हाला पाहिजे असेल तर उकळीत घालून जरी कुटलं तरी पण होतं. फक्त प्रॉब्लेम एक सांगते की हे वांगं ज्यावेळेला तेलामध्ये जातं वरची साल अशी निब्बर होते, पण हे कवळं वांगं असल्यामुळं साल खायला काय प्रॉब्लेम नव्हते, त्यामुळे नको असणारा भाग तो मी काढला. बाकी साली तशाच ठेवलेल्या आहेत. हलकासा पापुंद्रा काढून आहे ना मोठे मोठेच ह्याच्यामध्ये ठेवून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, लाल तिखट, थोडीशी हळद, गरम मसाला आणि भरपूर सारा कांदा. कांद्यात वांगा आहे का वांग्यात कांदा आहे, पण असं भरीत सगळ्यांना आवडतं, त्यामुळे त्या हिशोबाने मी केलेले. सगळं मिक्स करून घेतलं आणि आता याला वरून हलकी फोडणी देणार आहे. कढीपत्ता आणि थोडंसं आपलं जिरं घालणार आहे. मोहरी तर माझी संपलेली आहे त्यामुळे मी मोहरीचा वापर करणार नाही. तुमच्याकडे असेल तर मोहरीची वगैरे जर फोडणी वरनं दिली तर हे वांगं छान लागतं, नाही फोडणी दिली तरी चालतं. गावाकडे काय फोडणी वगैरे देत नाहीत, अशाच पद्धतीने चुलीत वांगं घालतात, काढतात, कांदा घालतात, चटणी मीठ टाकतात, तेच वांगं खूप चवीला लागतं. गावात सगळं वेगळंच आहे. असं त्याच्यानंतर चपात्या केल्या. म्हटलं बऱ्याच दिवसातून चपातीची थोडीशी मेथड माझी शेअर करावी. हा माझा सगळ्यात व्हायरल गेलेला व्हिडिओ आहे, खूप साऱ्या जणींना आवडला. जवळजवळ माझं पहिलं जे काही व्हिडिओमध्ये असतील ना त्याच्यामध्ये हा चपातीचा होता. तीन साडेतीन वर्षापूर्वी ही ट्रिक्स मी शेअर केलेली होती. बऱ्याच जणींना चपात्या म्हणजे सोप्या गेल्या, फुगल्या व्यवस्थित. पण काही जणांचं म्हणणं आहे की बाबा चार पदर सुटत नाहीत, पण ही चपाती माझ्या हिशोबानं मऊ राहते आणि माझी पहिल्यापासूनची पद्धत आहे. फक्त हां, पाहुण्यांकडे वगैरे गेल्यानंतर मी त्यांच्या हिशोबानं करते, म्हणजे जसं आता गावी वगैरे, आणि इथं मात्र मी माझ्या हिशोबाने करते. बघा कशी फुगते, व्यवस्थित फुगली जाते. म्हणजे असं नाही की बाबा ही चपाती वातट होते वगैरे. मी घेतलेला अनुभव आहे, पूर्णपणे मऊ राहते. बाकी तुमचं गहू कसं आहे, पीठ कसं आहे, कणिक कशी होती याला पण महत्त्व आहे.
तर आता चपात्या झाल्यात, आता पटकन नाचणीचं जे काय आहे ते बनवून घेते. सकाळच्या टायमिंगला म्हणलं तर बनतंय, दिवसभर एवढं जास्त ठरवलं तरी होत नाही, कारण का मग पुन्हा आपली घरातली कामं, इतर कामं ह्या ह्याच्यामध्येच राहून चाललंय. मी तात्पुरतं असं ठेवते कारण मला यातनं काढता येईना. जवळजवळ ऑनलाईन मी साडेचारशेला मागवलेलं होतं. आता किमती कदाचित स्वस्त झाल्या असतील किंवा महाग झाल्या असतील.
सकाळचं जे जेवण होतं ना तेच जेवण जे आहे ते नैवेद्य म्हणून दाखवलं आणि तेच जेवण जे आहे ते मी तुमच्या दादाला जेवायला दिलेलं आहे. हे जे ताट आहे हे म्हणलं यातून नैवेद्य पण दाखवूया आणि सरळ जेवायला पण देऊया, कारण नाश्ता जो आहे तो नाश्त्याच्या टायमिंगला जर तुम्ही जेवला तर एक सांगते की तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे मी स्वतः घेतलेला अनुभव आहे की नाश्त्याच्या जागी जर पोट भरून जेवलं तर दिवसभर आपल्या कामामध्ये आपण बिनधास्त राहतो आणि ते खाल्लेलं पचतं. पण जर सगळं काम करून जर तुम्ही खाल्लं तर पुन्हा मग डोळ्यावरती झापड येते, थोडासा आळस अंगामध्ये चढतो आणि ते खाल्लेलं जिरत नाही. असं माझा अनुभव आहे, तो मी शेअर केला तुम्हाला. असं आता ह्यांचं चालू होतं. हा काय करतो ना, पॅन्थरला झोपू देत नाही. हे बघा, हे इकडंच एकटं पडलेलं आहे. दुसरी गादी जी होती तिची वाट लावून ठेवलेली आहे, पूर्ण गादी खराब झाली.
तर मला एक प्रमोशनसाठी खूप छान साडी आलेली आहे, तर साडी दाखवते.
आता बाहेर पडला मी बँकेत गेलतो रे.
मस्त आहे साडी, हे बघा,
जा म्हणला आता. हा
ही बॉर्डर आहे, खोलून दाखवते तुम्हाला.
बाहेर पडायला लागलो मी कपडे बघ.
आणि हिचा आता ब्लाऊज शिवायला मी दादाजवळ देणार आहे.
तू का
हे बघा, हा पदर आहे, कुठे गेला हा पदर आहे. सध्या आता खूप काय काय मार्केटमध्ये निघाले, गाय वासरू जोडी आहे याच्यावर, गाय वासरू आलेत, बदकं आलेत, काय वेगवेगळं आलेत, काय म्हणजे डिझाईन काय काय निघतील सांगता येत नाही. याच्यावर मॅचिंग जर म्हणलं तर पिवळा होत होता, गुलाबी होत होता, पण म्हणलं आपण एखाद्याचं प्रमोशन करत होतो ते व्यवस्थितच व्हावं, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित साडी दिसणं गरजेचं आहे, तुम्ही पण त्याला हे करणं गरजेचं आहे, इतरांची मेहनत असते आणि तुम्हाला पण असं वाटू नये की बाबा मी फसले वगैरे, म्हणून मला परफेक्ट करून तुम्हाला प्रमोशन द्यायचं आहे. बाकी बघा, ज्याला आवडली त्यानंच घ्यावी, बाकी कुणालाही कधीच जबरदस्ती नाही. म्हणून मी असं काही नाही की बाबा दाखवते तुम्ही घ्याच वगैरे. तर हे अशा पद्धतीने आहे. ब्लाऊज पूर्ण येऊ दे, कशी दिसते अंगावर, मला कलर हिरवा कलर छानच दिसतोय. हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज, आणि बहुतेक हे हात आहेत कारण इथं बद्दक
तेवढा एकच बदल हात कसा असेल, बॅक असेल बॅक.
नाही, बॅक आहे, बॅक बरोबर आहे, पाठीमागचा भाग आहे. हा हे हात आहे, साधी सिंपल आहे, कपडा छान आहे, बरं आहे.
हां
म्हणजे असं प्युअर हे नाहीये, अं, काय म्हणतात की रेशीम काय, हा कपडा मी सांगते प्युअर सिल्क नाहीये, म्हणजे जे आहे ते आहे सांगेन, प्युअर सिल्क नाही, टेरिकॉट कॉटन प्लस सिल्क अशी साडी आहे बघा, प्युअर सिल्क नाहीये.
सिल्क.
नाहीये, नाही नाही नाही, म्हणजे जे आहे ते सांगितलेलं बरं, उगीच कशाला. तक्षशिला जी आहे ना ती तक्षशिलाचं जे कापड आहे ते तसंच आहे, पण तक्षशिला थोडीशी सॉफ्ट वाटते मला, सिल्कमध्ये वाटते.
तसंच आहे.
असो, आता पूर्ण करील. एका ताईची रिक्वेस्टच होती, माझं उत्तरच देत नाही, उत्तरच देत नाही, उत्तरच देत नाही. म्हटलं बाई चला शिवानीची साडी तुम्हाला खोलून दाखवू शकते. तर ही तक्षशिला खोलायची आहे, तर खोलली. आता पूर्ण खोलून दाखवते, कारण तिला कसं गौरीला घ्यायचे आहेत. आपल्या पण गौरीच्या साड्या वगैरे कधी आणूया.
कोणाला गौरी कोणाला?
त्या ज्या ताई आहेत ना, जी ताई मला बोलली ना मला खोलून दाखव खोलून दाखव, अगं माझं उत्तरच देत नाही, उत्तरच देत नाही, रिप्लाय देत नाही.
हा
म्हणले चला मी देते हो, मी सगळ्यांचा ही करते, पण थोडंसं राहून जाते. हा पदर आहे, हा बघा, हा पदर. बाई काही नवीन साड्यांचा वास चांगला असतोय, काहींचा वासच वेगळा येतो नवीन कपड्याचा. तर ही आतून साडी आहे, ही बघा, ही आतून,
फुलवर.
हे रेग्युलर. आणि हे बघा हा आहे त्याचा ब्लाऊज पीस. जी मला आलेली तक्षशिला आहे ना, मी काढताना त्यातूनच काढलेल्या आहेत. तक्षशिलामध्ये पण व्हरायटी भरपूर आहेत, भरपूर होत्या, पण मला कसं होतं की बाबा नाही घेतली तर घ्यायची बाबा ह्याच हिशोबानं चांगलीच घ्यायची, म्हणून ते कपडा वगैरे जो आहे तो आवडला म्हणून ती तक्षशिला घेण्यात आलेली आहे. तर हे हा ब्लाऊज पीस आहे.
तुमच्या ताईनं हट्ट केला
एक मिनिट, तुमचा स्पीकर खराब काय?
आमच्या स्पीकरला.
नाही, बायको बायकोबद्दल बोलताना लई स्पीकर मोठा असतो या, बोळ घालायची बारी येत्या.
आत्ता रे हे कसं आहे माहिती काय, चोराच्या उलट्या बोंबा काय तर नाही काय, हे तर सगळीकडेच आहे ते, प्रत्येकाच्याच घरात आहे ते.
माहिती वहिनीच नाही पण कोण चोर आहे उलट कोण. हा बरं बोला.
त्यामुळे काय मी काय वेगळं काय सांगत नाही.
हम्म. हम्म.
तर असो ठीक आहे. सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा उमरासने खूप सारं प्रेम. तर कामावर चाललो होतो कोटेशन द्यायला, मटेरियल लिस्ट काढायला.
हम्म.
तुमच्या ताईनं बोलवून घेतलं.
मला काय म्हणले, तुझी काय खरेदी असेल काय असेल या दोन दिवसातच सांग, पुन्हा जर मी बिझी झालो तर मी महिनाभर बिझी राहणार आहे.
मी असं काय म्हणलेलं नाही, खोटं आहे सगळं, खरेदी झालेली आहे सगळी.
काय गुरुवार ते शुक्र गुरुवार ते शुक्रवार पासून ना माझं काम आहे, तुझं काय असेल तर दोन दिवसात सांग.
नाही नाही तुझं काय
मग माझं आहे खरेदी करायची, अजून <laughs> खरेदीला जायचं आहे काय, मग ते शुक्रवार शुक्रवारी शक्यतो ते कामावर जाऊ शकतात, त्याच्या आधी मला जाऊन यायचं आहे, माझं काय काय असेल ते घेऊन यायचं आहे.
हे कसं आहे बघा की एखाद्यावर लादणं
जाणार नाही तुम्ही?
कसं असतं हे तुमच्या लक्षात येईल. काय आपला हट्ट कसा पुरवून घेणं
ए बघा आता गौरी येत आहे, गौरीला साड्या घ्यायला जायचंय.
ते नाही, आता ठीक म्हणायच पाहिजे ना.
लेकींना, तुमच्याच लेकींना साड्या घ्यायच्यात ना? हा
गौरीचं नाव
माझं काय, मला काही नको, मला एवढ्या साड्या आहेत ना.
गौराबाईचं नाव आणि आपलं गाव काय.
मी काय म्हणते, मला साड्या भरपूर आहेत, मला साड्या नको आहेत, शपथ नको आहे.
अरे नाही नाही, ती लेडीजचं सांगू तुला मी काय, तिला दुकानात जरी नेऊन बसवलं तर ती आणि शेजारच्या दुकानात जाऊन बघल कुठली साडी आली का तिथं.
हे बघा, तुमच्या दादाचा एक नियम आहे, दरवर्षी त्यांच्या गौरीला
काय मी आता काय करतो, नाही आता आम्ही प्लॅन काय करायलोय की आपण साड्यांचा व्यवसाय चालू करू.
हा
काय येणेकरून जेवढ्या साड्या येतील ते तुमच्या ताईला बघून मन समाधान होईल.
हा हा हा
काय आणि त्यातलीच एखादी साडी <laughs> काय
निस हा.
ती घालल.
पण मला काय म्हणायचं, आपल्या गौराबाईला आपण साडी घेतोय. तुमच्या दादाचा नियम पहिल्यापासून आहे, गौरी जशा आल्या तशा मी पाचशेची घेऊ, दोनशेची घेऊ, कशी असू दे, मी माझ्या ऐपतीनं नवीन साड्याच नेसवणार तुमच्या ऐपतीनं, असं त्यांचं म्हणणं होतं. काय मग घेत आले सगळं नवीन, मग आता ह्या वर्षी घे घेणार. आणि हो, अजून एक दादाचा नियम सांगते, त्या गौरीबरोबर ते घरातल्या गौरीला सुद्धा नवीन सेम साडी घेतात, सेम घेतात,
नाही, अजिबात घेत नाही कधी सुद्धा नाही. इथं कधी नियम मी पाळलेला नाही आणि मांडलेला सुद्धा नाही, मी असं बोललेलं सुद्धा नाही.
सेम घे. समजा आता दोन हजाराची दोन हजाराची गौरीला घेतली तर त्या दोन गौरी आणि गंगाला लेकीसनी घेतल्याबरोबर मला पण घेतात ते, की बाबा हा तिच्याबरोबर.
का असं कधीच होत नाही आणि असं काही होणार नाही. तर असो, सर्व ताईंना परत एकदा नमस्कार. आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा, मजेत जाऊ.
तो चेष्टा केली, सगळी चेष्टा होती, कारण नाही काय एवढं इंटरेस्ट राहिला नाही मला साड्यातनी, काही नाही, मन समाधान झाले आता.
साडी, दागिना काय आणि मेकअप सामान,
मला तर मेकअप करा येत नाही खरं, भरपूर काय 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 काय.
ह्या ज्या गोष्टी आहेत की नाही ना, ह्या गोष्टीत ना लेडीज लोक अग्रेसिव्ह असतात.
हा.
म्हणजे पुढं
पण त्याचा आदर आहे का तुम्हाला, मान सन्मान आहे?
नाही ते ज्याचा आहे त्यानं करणारच. आज लेडीजनं लेडीजनं हे केलं तरच ती सुंदर असते.
मग काही लोक खरं टोंग नाही, पण काही लोक त्रास देतात ना बायकाला, तुला नुसतं नटायला पाहिजे.
बायका पण त्रास देतात.
<laughs>
मग लगेच बायकांचा बाजू सांगू नकोस, बायका पण त्रास देतात.
हम्म काय म्हणून त्रास देतात?
काय मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, बायकाने हट्ट करणं चुकीचं आहे का बरोबर आहे?
एखाद्या नाही करू देत की, खरं कसं आहे माहिती आहे का, एखाद्याची परिस्थिती असेल,
हा
एखाद्याची परिस्थिती असेल तर तो हट्ट करावा. जर परिस्थिती नसेल, साधं पार्लरला गेलं तरी हजार रुपयाची नोट संपते.
हम्म
काय तर त्यामुळं आपल्या ऐपतीप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी कराव्या. तेव्हाच परिस्थिती नव्हती तसे दिवस काढले तिनं.
हम्म
आता स्वामी महाराजांनी दिले तर ते त्या पद्धतीने राहील.
हां, असो, स्वामी महाराज तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करू.
गौरीला पण मला एक चांगली साडी मिळो. रक्षाबंधनसाठी ही तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. ह्याची प्राइस वगैरे जे काय असेल ते मी डिटेल्स सगळ्या दिलेल्या आहेत वरती. आणि सोनाली सोनाली साडी सेंटर तिच्याकडून हे आलेले आहेत. तिचे तक्षशिला वगैरे ह्या साड्या तिच्याच आहेत. त्यामुळं मी तुम्हाला काय म्हणले की प्रत्येक गरजू महिलेला आपण आधार द्यायचं काम करतो, सपोर्ट द्यायचं काम करतो, तसंच आहे. त्यामुळे तुम्हाला जर आवडली तर घ्या, पूर्ण प्रमोशनमध्ये दाखवेन.